शेतकऱ्यांनी पेरणीपूर्व मशागत करून वेळ न दवडता पेरणीची तयारी सुरू करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे आवाहन. खरीप हंगामाचे तीन महिने महत्त्वाचे आहेत. जिल्ह्यातील सरासरी पर्जन्यमान सातशे एकसष्ट मिमी आहे. गतवर्षी नऊशे नऊ मिमी पाऊस झाला होता, परंतु यंदा मे महिन्यातच रेकॉर्ड ब्रेक एकशे चौपन्न मिमी पाऊस झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीपूर्व मशागत करून वेळ न दवडता पेरणीची तयारी सुरू करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले.
ती घेत असतो, परंतु याकरिता नागरिकांचं देखील तितकंच आम्हाला सहकार्य अपेक्षित आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाचं हे आहे की जिथे जेव्हा आपल्या कशी कोणत्याही प्रकारची जर का आपत्कालीन परिस्थितीमध्ये कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर आपले जे काय कंट्रोल रूमचे नंबर्स आहेत ते आपण डिस्प्ले केलेले आहेत. आपल्या वेबसाईटवरती देखील त्याची सविस्तर माहिती टाकलेली आहे. कॉन्टॅक्ट नंबर डिस्प्ले केलेले आहेत, पोलिसांचे नंबर त्याच्यामध्ये डिस्प्ले केलेले आहेत. तर त्याच्यावरती देखील कुणीही आहे आपल्याला अप्रोच होऊ शकतं. नेक्स्ट इम्पॉर्टंट शेतकऱ्यांच्यासाठी देखील आणखीन आपल्याला मी सांगू इच्छितो की आतापर्यंत जी काही आपदा झाली मागच्या काही एक दीड वर्षामध्ये, ज्याचे आपल्याला डिझास्टर खाली पीक पिकाचं जे काही नुकसान झालं त्याची भरपाई म्हणून आपण मोठ्या प्रमाणावरती त्याचं शेतकऱ्यांना पैसे देखील आपण ते दिले आहेत. जवळपास दोन लाख सदतीस हजार नऊशे एकाहत्तर बाधित शेतकरी होते. त्याच्यापैकीचे आतापर्यंत एक लाख त्र्याऐंशी हजार पेक्षा जास्त शेतकऱ्यांना दोनशे एक्कावन्न कोटीपेक्षा जास्तीची रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये आपण जमा केलेली आहे. काही शेतकऱ्यांची त्यांच्या स्वतः जे ज्यांचं सामूहिक क्षेत्र आहे, सामूहिक क्षेत्र असल्यामुळं त्यांनी त्यांच्या ह्याच्यामध्ये चार पाच खातेदार जे असतील त्यांच्यापैकी कुणाच्या नावे ते जमा करायचे आहे त्याच्याबाबतची कन्सेंट प्राप्त झाली नसल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये आपण पैसे जमा करू शकलेलो नाही आहे. जवळपास तसे जवळपास बारा एक आहेत, बारा हजारपेक्षा जास्त आहेत. त्याचबरोबर ई के वाय सी करिता शेतकरी प्रत्यक्षात पुढे न आल्यामुळे जवळपास तितक्याच संख्येचे शेतकरी जवळपास तेरा एक हजार शेतकऱ्यांचं ई के वाय सी देखील पेंडिंग आहे. तर आपल्या माध्यमातून मी शेतकरी बंधूंना मी आवाहन करू इच्छितो की ज्या शेतकऱ्यांनी अद्यापर्यंत ई के वाय सी केलेलं नाही आहे किंवा ज्या शेतकऱ्यांची सामूहिक शेती आहे आणि त्यांनी अद्याप कन्सेंट दिलेला नाही, तर त्यांनी त्याच्याबद्दलचा कन्सेंट तात्काळ आपल्या तहसील कार्यालयाला द्यावा आणि याच्याशिवाय ई के वाय सी केलं नसल्यास नजीकच्या आपल्या सी एस सीमध्ये जाऊन ई के वाय सी करून घ्यावं, जेणेकरून जी ती आपली नुकसान भरपाईची रक्कम आहे ती आपल्याला प्राप्त होऊ शकेल.
रक्कम किती आहे सर?